इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात उपचार घेत असताना रेखा पारधे या महिलेचा मृत्यू झाला होता. दरम्यान त्यांच्या मृत्यूला जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं रुग्णालयासमोर निदर्शनं करून उपोषण करण्यात आलं. दरम्यान संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं असून वरिष्ठ कार्यालयाकडून अहवाल आल्यावर पुढील कारवाई करणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. इचलकरंजीतील रेखा पारधे या महिलेला उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप करत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षानं संबंधित अधिकाऱ्यांवर ठोस कारवाईची मागणी केली होती. याबाबत त्वरित कारवाई झाली नाही तर रुग्णालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा कार्यकर्त्यांनी दिला होता. मात्र प्रशासन चालढकल करत असल्यानं स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं रुग्णालयासमोर निदर्शनं करून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलं. पारधे यांच्या मृत्यूला जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी यावेळी आंदोलकांनी केली. त्यानंतर रुग्णालयातील 2 अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं असून वरिष्ठ कार्यालयाकडून अहवाल आल्यावर पुढील कारवाई करणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. त्यामुळं आंदोलन मागे घेण्यात आलं.